आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री तथा नागपूर आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे उद्या सोमवारी बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता रामगिरी इथं महत्त्वाच्या विषयावर पत्रकार परिषद घेणार आहेत. तसंच नवनिर्वाचित नगराध्यक्ष यांचा सत्कार देखील करण्यात येणार आहे. यवतमाळ जिल्ह्यात तीन नगराध्यक्षपदांवर भाजपचे उमेदवार विजयी झाले आहेत. यवतमाळ नगर परिषदेच्या निवडणुकीत आदिवासी मंत्री अशोक उईके यांच्या कन्या आणि भाजपच्या उमेदवार प्रियदर्शिनी उईके तेरा हजार सातशे एकोणीस मतांनी विजयी झाल्या. बेसा पिपळा नगरपंचायतीत सोळा जागांवर भाजपचे उमेदवार विजयी झाले आहेत. तर नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत भाजपच्या कीर्ती धनगर बडोले सहा हजार चारशे बत्तीस मतांनी विजयी झाले आहेत. बुटीबोरी नगर परिषदेच्या अध्यक्षपदी गोंडवाना गणतंत्र पक्षाचे उमेदवार निवडून आले आहेत. तसंच गोंडवाना गणतंत्र पार्टीचे सतरा नगरसेवक आणि भारतीय जनता पार्टीचे चार नगरसेवक निवडून आले आहेत. नगरपालिका नगरपरिषद निवडणुकांमध्ये निवडणूक आयोगाचा गलथान कारभार, निवडणुकीत बोगस मतदार, दडपशाही, सत्तेचा गैरवापर आणि पैशाचा प्रचंड वापर पाहायला मिळाला. सत्ताधारी पक्षांच्या विजयात निवडणूक आयोगाची मदत सर्वात महत्त्वाची ठरली आहे, अशी प्रतिक्रिया महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिली आहे. चंद्रपूरमध्ये काँग्रेसचा विजय हे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीचं यश आहे. चंद्रपूर हा पुरोगामी विचारांवर विश्वास ठेवणारा जिल्हा आहे, त्यामुळे हे यश मिळालं आहे. सत्तेचा, यंत्रणेचा वापर करून भाजपला राज्यात यश मिळालं आहे. निवडणूक आयोगाचे सहकार्य देखील भाजपला आहे. मात्र आम्ही या जिल्ह्यात या सर्व गोष्टींना थारा लागू दिला नाही, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी दिली. The Leap twenty five twenty six Jewel of L I T and Youth Icon पुरस्कार कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते डॉक्टर आर एल सोनोलीकर आणि प्रोफेसर अरुण दांडेकर यांना जीवन गौरव पुरस्कारानं, तर डॉक्टर सुगंधा गारवे यांना jewel of L I T पुरस्कारानं गौरवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.